काल मी जो एक व्हिडिओ बनवलेला पैसे उधार मागण्यावरती, बऱ्याच लोकांना असा गैरसमज झाला की मी त्यांच्यासाठी खास स्पेशल असा व्हिडिओ बनवला.
有人，
तर बघा, खास तुमच्यासाठी व्हिडिओ नाही बनवला आहे. बऱ्याच लोकांचे कमेंट असतात, डी एम असतात, म्हणून मला स्क्रीनशॉट ठेवावे लागतात की तुमच्यासाठी नाही हा व्हिडिओ. आणि ज्या लोकांनी पैसे घेतलेत माझ्याकडून ते लोक मला देणार, कारण जर नाही दिले तर ऑफकोर्स त्यांना ते पचणार नाही.
有人，
हां, नाही एकाने जसं मला कमेंट करून विचारलं की काही लोक अगं निर्लज्ज असतात, देतच नाहीत पैसे, काहीतरी उपाय सांग. तर आपण प्रेमाने कितीतरी काही लोकांना सांगतो, पण काही लोक नाही ऐकत, मग ऑफकोर्स त्यांना श्राप देऊन टाकायचा. पचणार तर नाहीच आहेत पैसे. काही लोक असतात जे एकदम जाड आतडीचे असतात, त्यांना सवय असते आपल्याकडून नाही तर दुसऱ्यांकडून, सगळ्यांकडून असं उदार उदार घेऊन खाऊन, फुकटचं खाऊन सवय लागलेली असते, त्यांची आतडी मजबूत झालेली असते. तर त्यावेळी अशावेळी असं करायचं की त्यांना श्राप देऊन टाकायचा आणि त्याच्या पुढे जे काय व्हायचं ते होतं आपोआप.
有人，
आणि काही लोकांचा हा पण एक प्रॉब्लेम आहे, ते लोक बोलतात की मुली खूप पैसा पैसा करतात, आम्ही मुलं कसं जाऊ दे जाऊ दे करतो. हां, कारण की तुम्ही जाऊ दे जाऊ दे करतात म्हणून तर मंथ एंडला तुमच्यावर वेळ येते ना दुसऱ्यांकडे पैसे मागायची. आम्ही मुली तसं करत नाही. जर आम्ही मुली ऑटोमध्ये बसलो तर जायचं भाडं तू द्यायचं, यायचं भाडं मी देणार. आणि जर जायच्या वेळी चाळीस झाले असतील, यायच्या वेळी पन्नास झाले असतील तर तो तुझा लुकआउट आहे, ट्रॅफिकमुळे झालेत. आणि जर नाही जमत जाणं आहे ना तर आम्ही direct divide by two divide by three करतो.
有人，
आम्ही मुली हिशोबाला चोख असतो, त्याच्यामुळे आम्हाला कधीच मंथ एंड येत नाही. आम्ही जे काही आहे ना ते व्यवहारी गोष्टी करतो. पहिलं तर आम्ही कोणाला उधार देतच नाही, ठीक आहे. आणि दिले तर तर तुम्हाला माहिती आहे, डायरेक्ट आम्ही श्राप देऊन टाकतो.
有人，
आणि आम्ही ते घाणेरडी सवय ठेवतच नाही, कारण की पैसे तर झाडाला येत नाही, सगळ्यांचे पैसे मेहनतीचे असतात. दुसरी गोष्ट म्हणजे जर कोणती व्यक्ती आपल्याला बोलली आहे ना की पैसे देतो आम्ही तुला रिटर्न, तर त्या माणसाने ते पैसे दिले पाहिजेत रिटर्न. हां, आता काही लोकं बोलतात जाऊ दे रे, पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये, तरी पण दिले पाहिजे, कारण आपण बोललोय ना रिटर्न देणार. व्यवहाराने राहिलं पाहिजे. आणि ज्याला पैसे द्यायचे असतात ना तो काही करून देतोच पैसे, ठीक आहे. तर मी जर कोणाकडून घेते तर मी सरळ बोलते नाही नाही, पैशाच्या बाबतीत व्यवस्थित राहायचं, व्यवहाराने व्यवस्थित राहायचं. मग ते किती पण रुपये असू दे, वीस दिराम असतील, चाळीस रुपये असतील, किती पण, पण देऊन टाकायचे पैसे. पण काही लोकांना फुकटचं सवय असते.
有人。
आणि प्लीज कृपया करून मनाला लावून घेऊ नका की खास हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्ही जर घेतले असतील तर तुमच्यासाठी, नसेल घेतले तर तुमच्यासाठी नाही आहे, ठीक आहे, खरंच.